वाहती नदी पार करणं युवकाला महागात पडलेलं आहे. Yavatmal जिल्ह्यामध्ये युवक वाहून गेलाय. पूल पार करणं युवकाच्या अंगलट आलंय. Yavatmal जिल्ह्यामध्ये पाऊस सुरू आहे आणि रात्रीपासून संततधार पाऊस सुरू असल्यानं पूस नदी ओसंडून वाहतीये. अशामध्येच दुपारी दिग्रस मार्गावरील पूस नदीवरील पुलावरून एका युवकानं पूल पार करण्याचा प्रयत्न केला आणि यावेळी युवक पाण्याच्या प्रवाहामुळे पूस नदीच्या पात्रात वाहून गेलाय. सदर घटनेचं चित्रीकरण एका युवकाने आपल्या मोबाईलमध्ये चित्रित केल्यामुळे सदर व्हिडिओ हा व्हायरल झालाय. हे दृश्य आपण पाहतोय. वाहती नदी पार करणं एका युवकाच्या अंगलट आलेलं आहे आणि हा युवक वाहून गेलेला आहे. युवकाचं शोधकार्य सुरू आहे. Yavatmal जिल्ह्यामध्ये ही घटना घडलेली आहे आणि Yavatmal जिल्ह्यामध्ये सध्या जोरदार पाऊस सुरू आहे आणि एका युवकाला वाहती नदी पार करणं अंगलट आलेलं आहे. Yavatmal जिल्ह्यामध्ये हा युवक वाहून गेलेला आहे. वाहती नदी पार करत असताना युवक हा पाण्यामध्ये वाहून गेलेला आहे. पाण्याचा प्रवाह मोठा आहे आणि तरी देखील हा युवक या पाण्याच्या प्रवाहामध्ये उतरला आणि या पाण्याच्या प्रवाहामधून चालत जात असताना हा युवक वाहून गेलेला आहे.